सातपूर गुढीपाडवा यात्रा उत्सव दोन हजार पंचवीस समितीच्या वतीनं सातपूर गावातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकस्थळी आयोजित कार्यक्रमाला काल सायंकाळी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री छगनराव भुजबळ यांनी भेट दिली. सातपूर ग्रामस्थांच्या वतीनं पारंपरिक वाद्य वाजवत कमानीपासून ते स्मारकापर्यंत स्वागत करण्यात आले. याप्रसंगी सातपूर यात्रा उत्सव समितीच्या वतीनं उपमुख्यमंत्री छगनराव भुजबळ यांच्यासह म्हाडाचे अध्यक्ष रंजन ठाकरे यांचा शाल, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच सातपूर भीमजयंती महोत्सवाच्या अध्यक्षा मायाताई काळे, गोविंद बंधुरे यांच्या वतीनेही भुजबळ यांचा सत्कार संपन्न झाला. दरम्यान सातपूर यात्रा उत्सवातील आजचा सुप्रसिद्ध शिवशाहीर स्वप्नील डुबरे यांच्या शाहिरी पोवाड्याचा कार्यक्रम सामाजिक कार्यकर्त्या कुमारी मायाताई काळे यांचे वडील दिवंगत निवृत्ती शेठ काळे यांच्या स्मरणार्थ आयोजित केला असल्याने याप्रसंगी उपमुख्यमंत्री छगनराव भुजबळ यांच्या हस्ते शिवशाहीर स्वप्नील डुबरे व कुमारी मायाताई काळे यांचा सत्कार करण्यात आला. सातपूर यात्रा उत्सव दोन हजार पंचवीस समितीच्या वतीनं आयोजित कार्यक्रमाप्रसंगी छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मृतिदिनानिमित्त पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर सुप्रसिद्ध शिवशाहीर स्वप्नील डुबरे यांच्या शाहिरी पोवाड्याचा कार्यक्रमाचे माजी उपमुख्यमंत्री छगनराव भुजबळ यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून उद्घाटन संपन्न झाले. कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे, भाजपा नेते महेश हिरे यांचाही यात्रा उत्सव समितीच्या वतीनं यथोचित सत्कार करण्यात आला. दरम्यान सातपूर यात्रा उत्सव समितीच्या कार्याचं कौतुक व्यक्त करीत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आदी समाजसुधारक हेच आपले खरे दैवत असल्याचे माजी उपमुख्यमंत्री छगनराव भुजबळ यांनी यावेळी सांगितलं.
सर्व सन्माननीय मंडळी, माझ्या बांधवानो, भगिनी आणि मातानो, अतिशय सुंदर असा छत्रपतींचा समोर पुतळा आहे आणि आताच आपण छत्रपती संभाजी महाराजांचं सुद्धा पूजन केलं. इथे एक एक चांगला बोर्ड आहे. अकरा एप्रिलला महात्मा फुले जयंती आहे आणि नंतर चौदा एप्रिलला बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. आणि माझं तर नेहमी नेहमी सांगणं असतं, छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे ही सगळी आमची खरी दैवत आहेत.
ही आमची दैवत आहे संभाजी महाराज. आणि त्याच्यानंतर त्यांनी जे आपल्याला पुढच्या सगळ्या लोकांना जो धडा घालून दिला आणि मग त्यातून मग अनेक जे आहे महादजी शिंदे आले, काय पेशव्यांचं पुन्हा राज्य आलं, मल्हारराव होळकर आहे, संताजी, धनाजी, अमुक तमुक, रा ताराबाई, राणी ताराबाई, कितीतरी हा इतिहास फार अटके पार झेंडे लावले, पार दिल्लीचे तख्त राखतो महाराष्ट्र. खऱ्या अर्थानं त्यावेळेला तिथला बादशाह जो आहे हे आपल्या साम्राज्याला चौथाई द्यायचा, त्याचं संरक्षण करण्यासाठीच पानिपतला गेलो होतो आपण. असा हा शूरांचा वीरांचा महाराष्ट्र. मला आनंद आहे या सगळ्या कार्यक्रमामध्ये काल छावा चित्रपट जो आहे हा पाहायला मिळाला. या चित्रपटातून आपल्याला देशासाठी, न्यायासाठी सर्वस्वी वाहण्याचा कार्यक्रम, जीव गेला तरी बेहतर, पण मागे सरायचं नाही. ही सगळी मंडळी जी आहेत ना, छत्रपती असतील, संभाजी महाराज किंवा आपण जे बघतो जे पाहतो ते, त्यांनी सगळं अर्पण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशामध्ये राज्यक्रांती केली, अन्यायाच्या विरुद्ध लढा दिला. जी परक्यांची दादागिरी चालू होती, महाराजांनी त्यांनी महाराष्ट्रामध्ये अडवलं. महाराजांच्या सैन्याला आपण मावळ्यांची सैन सेना म्हणत होतो, मावळ्यांची, कारण लहान सहान सगळे लोक महाराजांच्या सेवेमध्ये होते. कितीतरी नावं सांगता येतील, तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे वेगळ्या समाजाचे, बहिर्जी नाईक अतिशय लहान वेगळ्या समाजाचे. कधी कधी ज्या आजचं इंटेलिजन्स कसं काय माहीत नाही मला, त्याच्याबद्दल बोलणं बरोबर नाही, परंतु बहिर्जी नाईकांनी आणलेली बातमी जी आहे, आणि ती पण कुठे, मोगलांच्या पार दरबारात शिरून, कधी चुकीची माहिती ठरली नाही. होता जीवा म्हणून वाचला माझा शिवा, न्हावी समाजाचा.
छत्रपती अफजल खानाला भेटायला गेले तर छत्रपतींच्या बाजूने जे वकील होते त्या वकिलांचं नाव काझी हैदर, मुस्लिम. आणि अफजल खानाच्या बाजूने जे वकील होते त्यांचं नाव कृष्णाजी हा कृष्णाजी भास्कर कुलकर्णी. तर हे जे आहे न्याय विरुद्ध अन्यायाची लढाई. अरे महाराजांच्या याच्यावर तेरा तर मुस्लिम सेनापती होते. मदारी मेहतर आग्राहून जेव्हा महाराज निघाले, बाहेर पडले, त्यावेळी त्यांच्या अंथरुणावर झोपणारा आणि महाराजांचं सोंग करून महाराजाचं झोपले आहे असं दाखवणारा सापडला असता तर मदारी मेहतर परत आला नसता, पण तो नंतर तोही आला. आणि त्याला जेव्हा महाराज विचारलं तुला काय पाहिजे मदारी सांग, ते पंच हजारी दस हजारी वगैरे असं त्यावेळेला जसे आता तुम्ही देता ना बक्षीस किंवा काहीतरी पारितोषिक किंवा सन्मान, तसा सरदारकीचा. त्यांनी सांगितलं मला काय नको, मला काय पाहिजे, मला फक्त या तुमच्या सिंहासनाची सेवा देखरेख ही फक्त मी करणार, बाकी कोणी करणार नाही. केवढं मोठं म्हणजे मागणी तरी काय, जीव धोक्यात घालून ज्याने महाराजांच्या इथे जे आहे महाराज असल्याचं सोंग बसलं, ही अशी माणसं होती म्हणून स्वराज्य घडलं. आणि म्हणून आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, शांततेने हे सगळे कार्यक्रम आपण पाहिले पाहिजे, परंतु त्याच बरोबर हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण जेवढे शांततेनं, आता ते दिवस गेले महाराजांच्या वेळेला महाराज ते त्या पद्धतीने वागले, संभाजी महाराज त्या पद्धतीने वागले, महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मगाशी सांगितलं मी, छत्रपती शिवरायांनी राज्यक्रांती घडवली तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी समाजक्रांती या देशामध्ये घडवली. हे दोन्ही क्रांतिकारक, त्यांनी राज्य उभं केलं, यांनी जे आहे समाजामध्ये जे आहे महिलांना शिकवायला पाहिजे, शिक्षण सगळ्यांचा अधिकार आहे, दलितांना न्याय द्यायला पाहिजे, हे सगळं त्यांनी केलं. आता खरं म्हणजे काय नाव होतं, डुम डुम डुमरे ना, हा त्यांचं त्यांचं ऐकायचं, आपलं माझं नाही ऐकायचं, त्याच्यामुळे मी थांबतो, मी कधीतरी येईल बोलायला, नाही तर माझं चालू राहील आणखी तासभर वर आता राहू दे, आता आठवतो. पण हे सगळं मी खरं म्हणजे उद्या येणार होतो मी. उद्या जे आहे लासलगाव येवलेचे मी कार्यक्रम घेतले, म्हणून मी सांगितलं की बाबा मी आज येतो. बारा गाड्या ओढण्याचा वगैरे काही कार्यक्रम अनेक वर्ष जो हा कार्यक्रम चालू, ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपणाला शुभेच्छा देतो. उद्यापासून हिंदूंचं नवीन वर्ष सुरू होत आहे, त्यानिमित्तानं सुद्धा मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. काही मुस्लिम बांधव असतील त्यांची ईद पण येते आहे, त्यांना सुद्धा मी शुभेच्छा देतो. आणि आपला हा कार्यक्रम उत्तम प्रकारे आपण पार पाडतो. काय ना मायात आहे ना, त्यांनी जे तुम्हाला जे सहकार्य केलं या कार्यक्रमासाठी, म्हणून त्यांचे सुद्धा आपण आभार मानूया. आपल्या सगळ्यांचे आभार. आणि सगळी मंडळी जी आहेत ज्यांचे आपण फोटो पाहता, ती सगळी मंडळी रात्रंदिवस काम करावं लागतं, त्यावेळेला कार्यक्रम यशस्वी होतात. त्यामुळे या सगळ्यांना जे आहे माझ्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्षा ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या हस्तेही छगनराव भुजबळ यांचा सत्कार संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी सातपूर गुढीपाडवा यात्रा उत्सव दोन हजार पंचवीस समितीचे सर्व पदाधिकारी तसेच सातपूरकर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.